साडी दहा रुपयापासून. दहा रुपये.
कोणती दहा रुपयाला आहे?
कमी कमी कमी.
ही दहा रुपयाला आहे, सहाशे रुपयाला आहे. Three piece.
Three piece.
अच्छा, सगळे थ्री पीस आहे. हा तीनशे रुपयाला आहे.
बघा ना किती
साडेतीनशे. ह्या स्क्रूवाला नाहीये. असं तू बाहेर घेतलास तर आणि साऊथ कलेक्शन
ते उद्यासाठी. हां हां, आला का? येऊन गेला का? सांगितलंय ना? हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल.
ही कितीला आहे?
हे पण सिक्स फिफ्टी.
हे पण
दादा, नाचणी पापड आहे, गार्लिक आहे, बटाटा उपवास. एकशे चाळीस ते शंभर ग्रॅम, शंभर ग्रॅम.
एकशे चाळीसला शंभर ग्राम, चाळीस रुपये शंभर ग्राम. आणि तिळाची कितीला आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आलोय कळव्याला खारीगावमध्ये आहे ना, पारसिक बँक आहे, त्या बँकेच्या बाजूलाच आहे ना खारीगाव पारसिक खरेदी उत्सव हे चालू आहे. शेवटची तारीख आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. वेळ आहे सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर हे बघा, सगळ्यात पहिले तुम्हाला दाखवतो, हा बॅनर आहे आणि हे बघा, हे असं एक्झिबिशन आहे आणि हे बाजूलाच आहे ना पारसिक बँक आहे. हे पारसिक बँकच्या बाजूलाच आहे आणि इकडे काहीतरी स्टॉल आहेत ना, मला वाटतं तीस पस्तीस स्टॉल आहेत. हे बघा, हे असं पूर्ण या साईडला बघू शकतो. या साईडला काही घ्या तीस तीस रुपयाला आहेत. या साईडला तिकडे साड्यांचं आहे आणि या साईडला हे बघा, हे असं पूर्ण हे एक्झिबिशन आहे. आणि सगळ्यात पहिले हा बघा, हा जो स्टॉल आहे ना, इकडे आपण बघू शकतो ॲसेसरीज आहे. हे बघा, हे कानातले आहे तिकडे. हे कानातले काय प्राइस आहे? हा, हे कानातले काय प्राइस आहे ताई?
ते चाळीस वाले दादा, त्याच्या खालती सगळे तीस वाले.
ओके, म्हणजे तीस आणि चाळीस दोन प्राइस मध्ये.
तीस, चाळीस, शंभर. फर्स्ट लाईन शंभर आहे.
ओके, फर्स्ट लाईन शंभर रुपयाला आहे आणि चाळीस आणि तीस अशा तीन प्राइस मध्ये आहेत. ते या साईडला आपण बघूया, या साईडला थोडासा उजेड येतोय. हे बघा.
साडेतीनशे. ह्या स्क्रूवाला नाहीये. ह्या साडेचारशे स्क्रूवाला.
आणि इकडे बघूया, इकडे मंगळसूत्र आहे. हो, यांच्याकडे
कॉपरच्या आहेत, ह्या खराब नाही होणार दोन वर्षापर्यंत.
आपण आपण जायचं.
अच्छा, हे कॉपरचे आहेत, जे दोन वर्ष तरी खराब नाही होणार.
माझ्या ताई.
काय प्राइस आहे याची? कॉपरमध्ये आहेत ना या?
हो, copper four fifty, six fifty वाला.
हॅलो.
साडेचारशे रुपयाला आहे.
हो हो असं तू बाहेर घेतलास तर सिक्स फिफ्टी, सेवन फिफ्टी आहे स्टार्टिंग रेंज आहे.
ते उद्यासाठी ना साडी आणि मेकअपचं बोलायचं होतं दोघांसाठी.
आणि इकडे काय स्टार्टिंग रेंज काय तुमच्याकडे?
आमच्याकडे हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे, फाय थाउजंड पर्यंत आहे, पाच
शंभर पासून? अच्छा, पाच हजारापर्यंत आहे.
हॅलो.
हजारापर्यंत. वन ग्राम ज्वेलरी सुद्धा आहे, मायक्रो पॉलिश आणि कॉपर पॉलिश.
ओके,
हां हां हां, आला का? येऊन गेला का?
आणि साऊथ कलेक्शन भरपूर आहे आपल्याकडे.
बरं बरं, ठीक आहे. हां, मग उद्या सकाळसाठी
कुठे आहे?
हे सगळं साऊथ कलेक्शन आहे दादा.
हे करायचं
हे बघ.
हे सगळं साऊथ कलेक्शन.
जाऊया ना?
हो, हे पण साऊथ कलेक्शन.
हां, सांगितलंय ना? हां, ठीक आहे, ठीक आहे, चालेल चालेल
हे कितीला आहे?
Six fifty.
साडेसहाशे. हे ते काय एअरिंग आहेच काय?
नाही, फक्त गळ्यातलं मंगळसूत्र आहे लॉंग.
फक्त गळ्यातला मंगळसूत्र आहे.
नाही, ताईंनी काल आई पण बोललेलं ना, ताईने फोन केला.
इथे हंड्रेड वन फिफ्टी, हे पण सिक्स फिफ्टी.
हा किती हे कितीला आहे? हे पण साडेसहाशे.
हां, सिक्स फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे मंगळसूत्र.
स्टार्टिंग साडेसहाशे रुपयापासून आहे.
आणि स्मॉलमध्ये हंड्रेड पासून स्टार्टिंग आहे.
हे शंभरला आहेत काय?
हो
हे पण शंभरवाले आहेत.
हो, हे पण शंभर, हे पण शंभर.
अच्छा, हे पण शंभर.
नथ प्राइस फिफ्टी आहे, टू हंड्रेड आहे, थ्री फिफ्टी वाल्या.
अच्छा,
बँटेजच्या मध्ये नाही आहे तुमच्याकडे?
ओके, हे पन्नासवाले आहेत ना?
हा, मी तुला पाटल्या दाखवू का?
आणि हे कितीला आहे ना ती या?
ह्या टू हंड्रेडला, थ्री फिफ्टी वाल्या टू हंड्रेड मध्ये.
अच्छा, हे दोनशे रुपयेवाले आहेत.
म्हणजे एकच कडा आहे का? कडा टाईप आहे.
थोडं पाटला बोलतात ह्याला, पण ह्याचं ग्लेझिंग बिंदास पाण्यात वापर.
मी एवढ्या ह्याच्या घालत नाही. ठीक आहे, मग ना.
मग अशा टाईप मध्ये
हे बघा, तुमच्याकडे सुंदर सुंदर ज्वेलरी आहेत. हा
ते बघ ना, त्यांच्यामध्ये तो दे ना बॉक्स एक मी दाखवते.
बघा, छान आहे.
ते सिंगल कडे म्हणून लागले तुम्ही बँगल्स म्हणून घेतात.
हे पण मस्त आहे.
साईज तुला दीदी काय लागते?
सिंगल कडे आहेत काय?
दोन आठ
हा, हंड्रेड रुपीज.
शंभर रुपयाला आहे ते.
हो.
ठीक आहे, चालेल. आणि हा बघा, हा समोर स्टॉल आहे, हा पापडचा स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो पापड आहेत. काय प्राइस मध्ये आहे रे पापड?
शंभरला तीन आहे दादा. नाचणी पापड आहे, गार्लिक आहे, बटाटा उपवास का, साबुदाणे का, आडेस का, नाचणी का.
शंभरला तीन.
आडेस तो क्या नाचणी का, कुठल्या पण शंभरला तीन आहे.
कोणतेही? अच्छा
बटाटा आहे, साबुदाणे आहे, नाचणी का आहे, मकाई का आहे.
अच्छा, यातले कुठलेही घ्या, शंभरला तीन आहे. आणि टेस्टिंगसाठी पण ठेवलेले आहे त्यांनी. चल, हे बघा, इकडे आपण बघू शकतो.
युट्यूब चॅनल
काय प्राइस
दिवाळीमध्ये तुम्ही घेतलं होतं इंटरव्ह्यू मला मला म्हणून माहिती आहे.
काय प्राइस आहे यांच्या इकडे?
वेगवेगळे प्राइजेस आहे.
तरी स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग टेन रुपीज आहे.
दहा रुपये.
हो, हे बघा इकडे हा व्हाईट बास्केटवाला टेन रुपीज आहे इकडे.
दहा रुपयाला कोणते आहे? अच्छा, व्हाईट बास्केट मधले हे दहा रुपयाला आहे.
ते टेन रुपीज आहे हो.
ओके.
आणि पिंक बास्केट आहे हा ट्वेंटी रुपीज आहे.
अच्छा, पिंक बास्केट मधलं वीस रुपयाला.
हो, आणि हे थर्टी रुपीज आहे ब्लू बास्केटमध्ये.
अच्छा, ब्ल्यू मधलं तीस रुपयाला आहे.
हो, तर इकडे वरती वेगवेगळे प्राइस आहे.
आणि वरती जे काही ठेवलेले आहे त्याची वेगवेगळी प्राइस आहे.
हे पिकी बँक्स आहे स्मॉल चिल्ड्रनसाठी, मोठ्या लोकांसाठी. मोदक शेप आहे, हाऊस शेप आहे, स्माइलिंग शेप आहे. हा थर्टी रुपीज ओनली.
कितीला ते? तीस तीस रुपयाला आहे.
हो, हे किचन्स आहे, स्टेशनरीच आहे. हा स्टेशनरीचा इकडे आहे.
हा,
ठीक आहे. तर हे नॉर्मल आहे, हे लहान मुलांना फेविकॉल वगैरे, तर हे पाच रुपयापासून स्टार्टिंग आमच्याकडे. आणि इकडे बघा, जे डेली यूजसाठी लागतात लहान मुलांना, आपल्या लोकांना.
अच्छा,
ठीक आहे, ही पण दहाला, हे पण दहाला आमच्याकडे. ही छोटी, हा हे सर्व आहे.
हा म्हणजे व्हाईट बास्केट मधले दहा रुपयाला आहेत ना? अच्छा, आणि इकडे काय येते?
आणि हे स्टेशनरीला लागतात लहान मुलांचे स्टार्स वगैरे आहे.
स्टेशनरीसाठी आहे ना? छान आहे, चालेल.
म्हणजे ऑलमोस्ट पूर्ण शाळेसाठी, लहान मुलांसाठी काय स्पेशल काउंटर आहे हा.
ओके, चालेल, thank you. हा,
तीस रुपये.
हा बघा, हा एक स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो कपड्यांसाठी डाग काढण्यासाठी रिमूव्हर आहेत. अच्छा,
कपड्यावरील डाग काढायसाठी बघा, आपल्या कपड्यांना कुठले पण डाग असू द्या, चहाचे, कॉफीचे, ऑइलचे, ग्रीसचे, खाण्यापिण्याचे, शाईचे, रक्ताचे, पानाचे, गुटख्याचे, जिथे डाग आहे कपडा कोरडा घ्यायचा, कोरड्या डागावर फक्त लिक्विड टाकायचं आणि असा नायलॉनचा कात्या घेऊन नॉर्मल घासायचा.
हा
याच्यामध्ये ब्लीच ॲसिड नाही, त्यामुळे कपडा खराब होत नाही, कपड्याचा कलर जात नाही, याला एक्सपायरी नाही, दोन वर्ष वापरास. होममेड आहे बाहेर.
काय प्राइस आहे याची?
ही दोनशेला अडीचशे एम एल आहे.
अच्छा, दोनशेला अडीचशे एम एल आहे.
हां, ही कलर फिक्सर आहे, कपड्यांचे कलर फिक्स करण्यासाठी.
कलर फिक्सर हा कितीला आहे?
ही शंभरला शंभर एम एल आहे.
शंभरला शंभर एम एल.
हे व्हाईट कपड्यांसाठी सुपर शाईन आहे. व्हाईट कपडे घामाने काळे पिवळे पडतात, जुने वाटतात ना, फक्त अर्धा तास कपडा भिजवायचा, दोन झाकण लिक्विड पाण्यामध्ये टाकून.
ओके, हे हां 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 कलर नाही उडत ना?
व्हाईट कपडे फक्त सफेद कपड्यांसाठी.
फक्त सफेद कपडे.
कपडे पांढरे शुभ्र होतात आणि शाईन खूप छान येते.
कितीला आहे?
ही शंभरला तीनशे एम एल आहे.
शंभरला तीनशे एम एल.
आणि हे ऑल इन वन आहे, झुरळ, पाल, स्पायडर, मच्छर, उंदीर, ढेकूण, वाळवीसाठी हर्बल पेस्ट कंट्रोल आहे.
हां,
सिंगल सिंगल पाहिजे असेल तर दीडशेला आहे, हे ऑल इन वन दोनशेला आहे. तीन दिवस
अच्छा, ऑल इन वन दोनशेला आहे, सिंगल सिंगल शंभरला आहे.
कंटिन्यू तीन दिवस स्प्रे करायचा, सहा महिने इफेक्ट राहतो. हे होममेड आहे.
चालेल, thank you. हा
या welcome.
हा बघा, हा स्टॉल आहे की मालवणी स्टॉल आहे. इकडे कोण नाही ना या स्टॉलवरती? हा, स्पेशल मालवणी यांना ओळखतो ना मी, प्रत्येक जत्रेत मला दिसतात हे.
जत्रेत असतो.
काय आहे?
आंबा पोळी आहे.
आंबापोळी कितीला आहे ही?
हां, शंभरला आहे.
शंभरला आहे.
हो, आंबा पोळी आहे. ही खोबरं वडी आहे, गुळातली आहे, काळ्या गुळातली आहे.
ही खोबरावडी आहे ना? कितीला आहे खोबरावडी?
ऐंशी रुपये.
ऐंशी रुपयाला.
हां,
हे काय काळा मसाला,
काळा मसाला आहे, गोडा मसाला आहे.
हा कितीला काळा मसाला?
सत्तरला आहे, शंभर ग्रॅम आहे.
अच्छा, सत्तरला शंभर ग्राम.
शंभर ग्रॅम. चुलीत भाजलेले काजू पण आहे.
आणि मध कितीला आहे? अच्छा हा, चुलीत भाजलेले काजू पण आहे.
काजू एकशे चाळीस ते शंभर ग्रॅम, साडेतीन शंभर ग्रॅम.
कितीला आहे ते? एकशे चाळीसला शंभर ग्राम. ठीक आहे, छान. आणि मसाल्यांची काय प्राइस आहे?
मालवणी मसाला एकशे पंच्याहत्तरला पाव किलो आहे.
एकशे पंच्याहत्तर रुपयाला पाव किलो आहे मालवणी मसाला.
पाव किलो पाव मालवणी मसाला.
आणि मच्छी मसाला
मच्छी मसाला पण सेम आहे.
सेम आहे, एकशे पंच्याहत्तरला पाव.
हो, हां, एकशे पंच्याहत्तरला पाव.
अच्छा, आणि हे काय लसूण चटणी?
लसूण चटणी आहे, तिळाची चटणी आहे, ही लसूण चटणी आहे.
ही लसूण चटणी कितीला आहे?
चाळीस रुपये शंभर ग्रॅम. हे तिळाची चटणी सेम आहे, चाळीसला शंभर ग्रॅम.
चाळीस रुपये शंभर ग्राम. आणि तिळाची कितीला आहे? चाळीसला शंभर. आणि हळद कशी आहे?
हळद शंभरला पाव किलो.
शंभरला पाव किलो. अच्छा, ही कोकम कसं आहे तुमच्याकडे?
लाडू आहे कोकम ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव किलो. आणि पोहे, लाल पोहे सत्तरला अर्धा किलो.
हे सत्तरला अर्धा.
आणि हे तांदूळ सत्तरला अर्धा किलो.
तांदूळ सत्तरला अर्धा.
ठीक आहे. हा बघा, हा पूर्ण स्टॉल मालवणीचा आहे, है ना?
शशिकांत.
काय आहे? शशिकांत मसाले. ठीक आहे, चालेल.
आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा, हे लोणच्याचं स्टॉल आहे सगळं. हे बघा, हे लोणच्याचं स्टॉल आहे. आणि या साईडला आपण बघू शकतो, हे बघा, हे सगळे इकडे हे काय आहेत?
नाचणीच्या नळे आहेत.
नळ्या आहेत ना? काय प्राइस आहे नळ्याची?
पन्नास रुपये, दोनशे ग्रॅमचं वजन असतं.
अच्छा, दोनशे ग्रामचं वजन असं, पन्नासला एक आहे.
पन्नास पन्नासला एक.
ओके.
हे ओनियन आहेत, जिरा पापड, मसाला पापड,
हे ऑनियनमध्ये हे. अच्छा, हे कितीला आहेत?
हे पण पन्नासला एक.
पन्नासला एक आहे. आणि चकली कशी आहे?
चकली भाजणीची आहेत सत्तर रुपये.
सत्तर रुपये,
दोनशे ग्रॅमचं पॅकेट.
दोनशे ग्राम. आणि हे कितीला आहे?
सत्तर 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 सत्तर.
हे पण सत्तर.
हा तुकडा आहे.
हा तुकडा आहे आणि हे अख्खे आहेत.
मंचुरियन मसाले आहेत होममेड, विदाऊट अजिनोमोटो.
अच्छा, हां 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 हां.
फक्त भाज्यांना लावायचं आणि तळायचं आहे.
हे कितीला आहेत?
शंभर रुपये पॅकेट आहेत.
शंभरला पॅकेट आहे.
हो, अडीच ते तीन किलोला पुरतं ते.
अच्छा, अडीचशे.
अडीच ते तीन किलो भाजीला पुरणार.
अच्छा, शंभर रुपयाचं पॅकेट आहे, अडीच ते तीन किलो भाजीला पुरणार ते. आणि नॉनव्हेजमध्ये पण आहे ना?
नॉनव्हेज आहे. लॉलीपॉप तंदुरी अंडा दह्याशिवाय होते, कोटिंगची गरज नाही, डायरेक्ट होतं.
कोटिंगची गरज नाही, डायरेक्ट. कितीला आहे नॉनव्हेजचं?
शंभर शंभर.
शंभर रुपयाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, विदाऊट अजिनोमोटो.
अच्छा, विदाऊट अजिनोमोटो आहे ना?
होममेड आहेत, स्वतःचे प्रॉडक्ट आहेत.
होममेड आहेत ना सगळे?
मसाला एक वर्ष टिकतात.
अच्छा, हे एक वर्ष टिकतं म्हणजे मसाले.
हो.
छान. आणि हे बघा, हे असं स्टॉल आहेत. आणि इकडे हा बघू शकतो आपण मुखवासचा स्टॉल आहे. हा बघा, यांच्याकडे सगळ्या प्रकारचे मुखवास आहेत.
हे बघा मुखवास, बडीशेप आहे बघा,
हे बघा, बडीशोप पण आहे, अद्रकचं पण आहे, पान फ्लेवर पण आहे यांच्याकडे.
पानांचे प्रकार आहेत.
कसं आहे शंभर ग्राम?
बडीशेप सगळ्या पन्नास रुपये शंभर ग्राम येणार.
हा
अं, पानांचे प्रकार आहेत आपल्याकडे ऐंशी रुपये शंभर ग्राम येणार ते.
हा हा.
पाच प्रकारची पानं आहेत. ते गॅससाठी गोळ्या आहेत, आवळ्याचे प्रकार आहेत, मधातला आवळा, साखरेतला आवळा, मसाला जिरा आवळा,
अच्छा, हे सगळ्याच प्रकारचं आहे तुमच्याकडे.
हा सगळे प्रकारचे मुखशुद्धीचे आयटम आहे सगळे.
अच्छा, चालेल, thank you.
या.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे, हा मेकअपचा स्टॉल आहे. इकडे आपण बघू शकतो सगळं की मला वाटतं सगळे मेकअपचे प्रोडक्ट आहे. अच्छा, कसं आहे, काय प्राईसमध्ये?
दादा, माझ्याकडे कसं तीन ऑप्शन आहे.
हां, अच्छा, हे साठवाले आहेत.
हे सिक्स्टीवाले सगळे पेटी, साठवाले सिक्स्टी आहे आणि सगळे शंभर आहे.
हां, हे शंभरवाले आहेत.
हो, आणि पण शंभरवाले इनसाइड ब्रँड्स आहे.
ओके ओके, हे ब्रँडचे आहेत.
हो, इनसाइड ब्रँड्स आहे, बेस्ट क्वालिटी.
ओके, शंभर रुपयाला ते पण. यामध्ये कितीला आहे ते?
नेल पेंट थर्टीला एक आहे आणि हो, तीस रुपये.
तीस रुपयाला एक आहे.
दोन घेतलं तर पन्नास आहे, म्हणजे डिस्काउंटमध्ये.
अच्छा, दोन घेतले तर पन्नास रुपयाला.
सहा सात ब्रँड्स आहेत त्याच्यामध्ये, सगळे बेस्ट क्वालिटीवाले.
अच्छा, ते पण ब्रँडमध्येच आहे. अच्छा, हे कितीला पॅकेट आहे?
हो, फिफ्टी, पन्नासला आहे, वॉशेबल आहे.
पन्नासला आहे. अच्छा, वॉशेबल आहे ना? आणि हे कसं आहे, याची काय प्राईस स्टार्टिंग आहे?
अ, दीडशे दीडशे अडीचशे
अच्छा, दीडशे अडीचशे या प्राईसमध्ये.
रिझनेबल रेटमध्ये आपल्याकडे.
अच्छा, आणि हे काय प्रोडक्ट आहे हे?
हे लिप ग्लॉस आहे स्मॉल हर्टवाले, म्हणजे कसं शाईनसाठी वापरते असं, म्हणजे डिरेक्टली लिप्सवर लावू शकते आणि लिपस्टिकच्या वरती पण लावू शकते.
अच्छा,
पिंक कलर होते.
काय प्राईस आहे त्याची?
फिफ्टी रुपीज, पन्नास रुपये असं.
पन्नास रुपये. चालेल, thank you.
आणि हा बघा, हा एक स्टॉल आहे. हा इकडे सगळं आपण बघू शकतो, मसाजचे स्टॉल आहेत. हा हा जे आहे ना, हे हॉट बॅग आहे. हॉट बॅगची काय प्राइस आहे?
इलेक्ट्रिक हॉट बॅग टू फिफ्टीला, दोनशे पन्नास.
अडीचशे रुपयाला आहे. आणि हे आहे ॲलोवेराचं आहे. हा जोडी कशी, कंबो कसं आहे?
कम्बो टू फिफ्टीला येतं आणि हां, आणि सिंगल घेतलं तर शंभरला येईल जोड्याचं.
अडीचशे रुपयालाच कंबो आहे. शिंग अच्छा, सिंगल घेतलं तर शंभर रुपयाला आहे यायचं. आणि इकडे आपण बघू शकतो मसाजचे सगळे प्रोडक्ट.
हे जेट रोलर आहे, वॉश असतं ग्रिपिंग करायसाठी.
अच्छा, कितीला आहे?
हे थ्री हंड्रेडला येतं, दोन हजार.
तीनशे रुपयाला आहे.
हे आईस रोलर आहे, हे शंभरला, हंड्रेड.
ही हे आईस रोल आहे. हे कितीला आहे? हे आता चांगलं जास्त चालतंय आता, हे शंभर रुपयाला आहे, ट्रेंडिंगमध्ये आहे.
हो,
आणि हे मला वाटतं आईस बॅग आहे.
आईस बॅग आहे, थंड पाणी गरम पाणी टाकून शेकायचा.
आईस कितीला आहे ही?
हे दीडशेला, वन फिफ्टीला.
दीडशे रुपयाला आहे. ठीक आहे, चालेल. हा बघा, हा एक स्टॉल आहे सरस्वती टेक्स्टाईल मार्केट. आणि इकडे आपण साड्या बघू शकतो, होलसेल साडी आहे, गोडाऊन आहे. हे बघा, हे काय ड्रेस सूट आहे ना, हे थ्री पीस आहेत ना? हे काय प्राइस आहे?
तो सहाशे रुपये.
सहाशे रुपयाला आहे. हे पण सहाशेवाले आहेत ना?
सहाशे कमी करा, तीनशे साडेतीनशे.
कमी नाही दादा.
हा तीनशे रुपये.
हा तीनशे रुपयाला. हा कसा टू पीस आहे का थ्री पीस?
Three piece.
अच्छा, सगळे थ्री पीस आहे. हा तीनशे रुपयाला आहे.
बघा ना किती सहाशेला दुकानला ऐकतो, आपल्या इथं तीनशेला भेटेल.
अच्छा, हा तीनशे रुपयाला आहे.
तीनशे रुपयाला ड्रेस मटेरियल.
मला किती द्यायचंय?
हा कितीला आहे?
ते तीनशे रुपयाला पूर्ण सेट येणार, कुर्ती ड्रेस
हे तीनशे रुपयाला आहे. अच्छा, कॉटन आहेत ना हे?
कॉटन.
हे सहाशेला आहेत ना?
हा बघा, आपला कार्ड आहे, ॲड्रेस भेटेल तुम्हाला समजा भेटेल.
आहे ना हे सहाशे. हे बघा, हे पण कितीला आहे? हे पण सहाशे रुपयाला आहे. साड्यांची काय प्राइस आहे?
साडे दहा रुपयापासून. दहा रुपये.
कोणती दहा रुपयाला आहे?
कमी कमी कमी.
ही दहा रुपयाला आहे.
आता पमन चालू आहे.
अच्छा, दहा रुपयापासून चालू आहे.
तेव्हा ह्या पूर्ण दहा रुपये.
तिकडे दहा वाले आहेत का त्या?
हा पूर्ण या दहा.
पण अजून लॉट आहे की नाही?
आहे भरपूर आहे, स्टॉक आहे, जागा नाही ना.
हा,
जागा नाही आहे त्याच्यामुळे.
अच्छा, हे बघा, हे दहा दहा रुपयाला साड्या आहेत. विथ ब्लाऊज आहेत का त्यात?
ब्लाऊज नाही, फक्त साडी आहे.
ब्लाऊज नाही आहेत ना, फक्त साडी आहे ना? अच्छा, म्हणजे मिक्स मध्ये, काही मध्ये आहे काही मध्ये नाही आहे, वेगवेगळे आहेत.
वेगळ्या वेगळ्या आहेत.
या कितीला आहेत या?
ही दोनशे पन्नास रुपये,
अडीचशे रुपये. आणि या सिरोस्कीमध्ये या ही दोनशे वीस.
दोनशे वीस.
अच्छा, सिरोस्की नाही, सॉरी, या डिझाईन.
हे डिझाईन बनवले.
हा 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 ही दोनशे वीस. आणि हे अडीचशे वाले आहेत ना या?
ही दोनशे
काय
पन्नास रुपये.
ही पन्नास रुपयाला. चांगलं आहे, पन्नास पन्नास रुपयाला या साड्या. म्हणजे दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, असे दीडशे अडीचशे
पुढं व्हरायटी दहा रुपयापासून पुढे सगळे व्हरायटी.
आहे ना. दहा रुपयापासून व्हरायटी आहे. आणि वरची कितीला ते?
हे तीनशे रुपये, साडेतीनशे.
अच्छा, ही तीनशे, साडेतीनशे. ही कितीला? ही छान आहे.
ती पण साडेतीनशे.
ही पण साडेतीनशेला आहे.
चला आता गर्दी व्हायला लागली, कल्टी मारू. हे बघा हा एक स्टॉल आहे, इकडे आपण बघू शकतो सगळे भांडे आहेत इकडे. हे बघा एका स्टॉलवरती आपल्याला सगळे भांडे बघायला मिळतात. दादा हे तडक्याचं कितीला आहे?
शंभर, एकशे वीस, दीडशे.
अच्छा, शंभर, एकशे वीस, दीडशे तीन प्राइस मध्ये आहेत. हे कितीला आहे?
दीडशे.
हे दीडशे रुपयाला आहे. आणि ह्यामधले कितीला चमचे? हे तीस वाले आहेत. आणि हे लाकडीचे कितीला आहेत?
पन्नास.
पन्नास वाले. बापरे, लागलं माझ्या डोक्याला. हे कितीला आहे?
वन फिफ्टी.
दीडशे. याचा काय वापर होतो?
तो डोसा पडता है.
अच्छा, ढोशासाठी आहे. काय साईजची काय प्राइस आहे?
पन्नास, साठ, अस्सी, शंभर, एकशे वीस.
अच्छा, पन्नास, साठ, ऐंशी, शंभर, एकशे वीस.
शंभर, एकशे वीस.
अच्छा, हे ढोशाचे आहे. दादा इकडे कितीला आहे? अरे दादा हे कितीला आहे?
हे साठ रुपये.
हे साठ रुपये.
हा, हे साठ आहे, हे तिथे पन्नास.
अच्छा, हे पन्नास. ओके, हा ते तीस वाले बघितले, तीस, हे पन्नास आणि ह्यातले हे साठ रुपये.
तिथे तीस रुपये.
अच्छा, छान, thank you. हे बघा आता इकडे आपण बघूया. हे बघा हे बांगड्यांचं इकडे कसं आहे दादा, काय प्राइस आहे?
चाळीसला चार. काचेचे आहे.
काचेचे आहेत. कितीला आहे?
चाळीसला चार.
चाळीसला चार. आणि हे वाले हे पण चाळीसला चार.
हे पण.
हे दोन वाले वीस रुपये. हे सगळे काचेचे आहेत ना?
हा, हे मेटलचे इकडे शंभर रुपये.
अच्छा, हे इकडे मेटलचे आहेत काय? मेटलचे मध्ये काय प्राइस आहे?
शंभर रुपयाला सेट आहे हे सगळे स- हे राजस्थानी आहे.
अच्छा, शंभरला सेट आहेत. आणि हे कितीला सेट आहे इकडे?
शंभर
हे पण शंभरवाला आहे. म्हणजे काही मध्ये सहा आहेत, काही मध्ये चार आहेत.
हो.
अच्छा, हे बघा इकडे आहे लहानपणाचे बिस्किट. कसं काय प्राइस आहे बिस्किटांची?
सिक्स्टीला येते, हंड्रेडला दोन.
अच्छा, साठ रुपयाला एक आहे, शंभरला दोन आहे. सेम प्राइस सगळे.
सेम.
हे गव्हाचे आहेत ना?
हां, Same rate.
हे पण कितीला आहेत? Same, साठला एक, शंभरला दोन. हे बघा हे आहे खादीमध्ये आहेत. खादी आहे ना हे?
खादी.
काय प्राइस आहे खादीमध्ये?
साडेतीनशे कुर्ती.
साडेतीनशे रुपयाला हा लॉंग कुर्ता.
हा, लॉंग पॅन्ट चारशे.
ती कितीला कुर्ती आहे खादीमध्ये या?
साडेतीनशे.
साडेतीनशे. आणि मागे जे तुमचे शॉर्ट टॉप आहे ते
ते तीनशे रुपये.
सेम प्राइस ना, तीनशे रुपयाला. आणि हे इकडचे वन पीस हे कितीला आहेत?
वन पीस चारशे रुपये.
चारशे रुपयाला. आणि पॅन्टची काय प्राइस आहे?
साडेतीनशे.
साडेतीनशे रुपये, म्हणजे फिक्स प्राइस, साईज कोणतीही घ्या.
कोणते?
हे बघा, इकडे पण आपण बघू शकतो, हे वेस्टर्नमध्ये आहे सगळं. आणि या साईडला पण बघू शकतो आपण. हे बघा, इकडे हा एक स्टॉल एक चांगला आहे. आणि परफ्यूम येत नाही ना, perfume येत नाही.
Perfume
हे काय प्राइस आहे परफ्यूमची?
ten M L ninety nine आहे.
अच्छा, टेन एम एल नव्याण्णव रुपयाला आहे.
आणि थर्टी एम एल तीनशे तीस आहे, फिफ्टी एम एल पाचशे.
अच्छा, फिफ्टी एम एल पाचशे आणि थर्टी एम एल तीनशे.
हां, थर्टी एम एल तीनशे तीस. आणि आपलं हे
अच्छा, थर्टी एम एल तीनशे वीस,
थर्टी एम एल तीनशे तीस.
तीनशे तीस. अच्छा, थर्टी एम एल तीनशे तीस. हे काय आहे?
आणि हे आपले बेस्ट सेलर एक पॅक आहे, गिफ्ट पॅक.
Gift pack.
हां, त्यात टेन एम एल पाच आहेत, तर फाय हंड्रेडचे, पाचशे
हे पाचशे रुपयाला आहे. ह्याच्यात किती? पाच आहेत दहा दहा एम एलच्या, म्हणजे पाच फ्रेग्रन्स असेल ना?
पाच आहे, दहा दहा. हो हो.
चाल.
हे आपले बेस्ट सेलर आहेत आणि खूप आपल्या ऑल इंडियामध्ये किंवा किसिल कंपनी, टाटा कंपनी ह्या साईडला पण आपले खूप जातात.
अच्छा, हे कसले आहे?
ते कार परफ्यूम आहेत, दोनशे रुपये.
कार परफ्यूम आहे, दोनशे रुपयाला. छान, चला.
अगरबत्ती आहे दीडशे रुपये.
अच्छा, अगरबत्तीला दीडशे रुपयाला.
चंदन आहे, हां, चंदन, गुलाब, तोरणा आहे, लेव्हेंडर आहे,
चंदन आहे. अच्छा, हे बघा, लेव्हेंडर आहे. ओके, गुलाब आहे. छान, चला, thank you. हा.
लिंग आहे.
आणि हे बघा, इकडे आपण बघू शकतो, इकडे पण आहे बघा, बाय वन साडेतीनशे रुपयाला आणि चार घेतले तर हजार रुपयाला आहे. पण खादीमध्येच आहे सगळं इकडे पण. आणि इकडे आहे लेदरचं आहे ना, हे लेदरचं आहे पूर्ण.
हाँ, लेदर है.
हे बघा, लेदरचे पर्स काय स्टार्टिंग आहे? पर्सची काय प्राइस आहे?
तीन सौ से, तीन सौ, दो सौ, सौ का है, पचास का,
तीनशे पासून. अच्छा, आणि हे कितीला आहे ते पाऊच? हे शंभर रुपये. अच्छा, शंभर पन्नास. आणि हे वाले?
पाँच सौ, फाइव हंड्रेड.
अच्छा, पा पाचशे रुपये ना. अच्छा, हे पाचशे वाले.
वो दो सौ से.
अच्छा, हे इकडे ते कापडाचे ते दोनशे रुपयाला आहे है ना, कपड्याचे ते दोनशे रुपयाला आहे.
कपड़े का है.
आणि हे कसे आहेत?
तीन सौ.
हे तीनशे रुपये. आणि जे मागे ते मोठ्यांमध्ये काय प्राइस आहे त्याच्यामध्ये?
दो हजार है, पंद्रह सौ, हजार है, नौ सौ, पाँच सौ,
अच्छा, दोन हजार आहे, पंधराशे आहेत, असे आहेत का? हजार आहेत. अच्छा अच्छा, हे पाचशे पंधराशे या प्राइसमध्ये.
नौ सौ.
अच्छा, हे खालची लाईन नऊशे आणि वरती पाचशे.
हाँ, ऊपर पाँच सौ, ये आठ सौ.
अच्छा, हे आठशे वाले आहेत. कोणते? ते त्या साईडच्या.
बाजू में, हाँ
अच्छा, ते दोन मोठे ते आठशेला आहेत आणि हे वाले इकडचे आहेत पाचशे रुपये.
पाँच सौ.
आणि या साईडला आपण बघतोय ते बघा, हे खेळणीचा हा स्टॉल आहे. कसं काय खेळणीची प्राइस आहे?
सगळं वेगळं वेगळं आहे भाऊ, एकशे वीस, एकशे पन्नास.
स्टार्टिंग काय प्राइस आहे?
स्टार्टिंग आपल्याकडे आहे तीस रुपये पासून.
अच्छा, तीस रुपयापासून स्टार्टिंग प्राइस आहे. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. बाय.